तो माणूस येतो, करोडो रुपये आपल्या महाराष्ट्रातून घेऊन जातो, याची फक्त तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. आणि कशा पद्धतीने त्याच्या कथांचं जे अरेंजमेंट आहे, आता तर ज्या संस्थेने ते केलेलं आहे ते खरोखरच जिथं संतांचा वारसा, आपल्या वारकरी संप्रदाय आपल्या संतांचा वारसा सांगणारी कथा असायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी शिवपुराण कथेसारखं आणि तीही प्रदीप मिश्रा यांना बोलून ती कथा केली जात आहे. हे अत्यंत शोकांतिका आहे, कारण हा माणूस महाराष्ट्राचं वाटोळच करायला महाराष्ट्रामध्ये येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतांचे विचार संपविण्यासाठीच तो येतो, कारण आपल्या सगळ्या संतांचे विचार हे अतिशय पुरोगामी आहेत, अतिशय विज्ञानवादी दृष्टिकोन सगळ्या संतांचा आहे, पण हा इथे येतो आणि असं काहीतरी सांगतो. तर यापासून नक्की जा, कथा ऐकायला जा, जाऊ नका असं माझं म्हणणं नाही, पण तुम्हाला जे योग्य वाटतं तेच तिथून घ्या. जे अंधश्रद्धेकडे ढकलणार आहे, जे तुम्हाला दुर्गतीकडे नेणार आहे, तुमचे विचार खुंटवणार आहे, ते तिथंच सोडून द्या किंवा त्यानंतर तुम्ही तिथे जाऊही नका. पण या सगळ्या गोष्टींचा विचार हा व्हिडिओ ऐकल्यानंतर एकदा नक्की करा आणि त्यानंतर ठरवा की खरोखरच त्या कथेला जावं का किंवा प्रदीप मिश्रा खरोखरच एक गुरु मानण्याच्या किंवा कथावाचक या रूपात पाहण्याच्या लायकीचा तो माणूस आहे का, एवढं निश्चित बघा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.
नमस्कार, ओम नमः शिवाय. मी बीड जिल्ह्यातील युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. मी आज तुमच्यासोबत एक अशा विषयावर बोलणार आहे की ज्यानं लोकांच्या भावना दुखवलेल्या आहेत, ज्यानं लोकांच्या श्रद्धेचा अपमान झालेला आहे. काही असे लोक आहेत की जे स्वतःच्या प्रसिद्धी करता पूज्य पंडित मिश्रांसारख्या महात्म्यांवर, साधूंवर टीका करतात आणि स्वतःचं प्रदर्शन करतात. पण मित्रांनो, ही वेळ शांत बसायची नाही तर उत्तर देण्याची. कारण गेल्या चार दिवसापासून बीड जिल्ह्यातील चाकरवाडी या ठिकाणी गेले चार दिवस झालं पूज्य पंडित मिश्रा यांची शिवमहापुराण कथा सुरू आहे आणि त्या ठिकाणी चाकरवाडी या तीर्थक्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येनं भाविकांची गर्दी पूज्य पंडित मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा श्रवणाकरता आहे. आणि अतिशय गेल्या चार दिवसापासूनही त्या ठिकाणी भयंकर अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे, पण तरी सुद्धा पडत्या पावसामध्ये सुद्धा व्यक्ती त्या पावसात भिजून सुद्धा, त्या पावसात उभा राहून सुद्धा प्रत्येक एक एक शब्द ऐकण्याकरता पंडित मिश्राजींच्या मुखातून एक एक भगवान शिवाचं महात्म्य ऐकण्याकरता पावसात उभा राहून त्या ठिकाणी कथा श्रवण करत आहे. आणि अशा प्रकारच्या इतक्या भाविकांचं श्रद्धास्थान असणारे पूज्य पंडित मिश्रा यांच्यावर एका कीर्तनकार महिलेनं टीका केलेली आहे. ज्योतिताई जाधव या महिलेनं प्रबोधनपथ ज्योतिताई या नावाच्या युट्यूब चॅनलवर तिनं अकरा मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये तिनं भरभरून पूज्य पंडित मिश्रा यांच्यावर टीका केलेली आहे. हा व्हिडिओ पाहून अतिशय दुःख वाटलं, कारण तिनं त्या व्हिडिओचं टायटलच अशा प्रकारचं दिलेलं आहे की जे टायटल तुम्ही पाहिल्यानंतरच तुम्हाला अतिशय त्या महिलेचा क्रोध येईल. ती महिला कीर्तनकार आहे, पण तरी सुद्धा तिनं त्या व्हिडिओला अशा प्रकारचं टायटल दिलंय की पंडित मिश्रा भामटा बुवा, अशा प्रकारचं दुर्दैवी टायटल त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा लोकांना कळून चुकलेलं असतं की अशा प्रकारचे काहीतरी वादग्रस्त आणि विचित्र टायटल दिल्यानंतर व्हिडिओ अधिक व्हायरल होतो, त्याच्याकरता प्रसिद्धी करता अशा प्रकारचे काहीही कृत्य केले जातात. पंडित मिश्राजींसारख्या थोर महात्म्यांना, ज्यांच्या मुखातून लाखो शिवभक्त शिवमहापुराण कथा ऐकतात, त्यांच्यावर लाखोंचे लाखोंच्या भक्तांची श्रद्धा आहे, अशा महात्म्याला भामटा म्हणणं ही आपली संस्कृती आहे का? मित्रांनो, पंडित मिश्राजींची कथा काही व्यक्तींना पटेल नाही पटेल हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ज्यांच्यावर हजारो लाखो भक्त श्रद्धा ठेवतात आणि भर पावसात सुद्धा ज्यांची लोक कथा श्रवण करतात, त्यांचं एक एक शब्द आपल्या कानावर पडण्यासाठी लोक पावसात उभा राहतात, अशा महात्म्यावर तुम्ही टीका करताय. पूज्य पंडित मिश्रा यांच्यासारख्या महात्म्यावर टीका करणं हे ज्योतिताईंचं अज्ञान आणि बुद्धिमत्ता दर्शवतं. पूज्य पंडित मिश्राजींची त्या ज्योतिताईंना अनेक प्रकारे टीका केलेली आहे. तिनं व्हिडिओमध्ये सांगितलं की त्या ठिकाणी एका पंडित मिश्राजींना एका महिलेनं पत्राच्या द्वारे सांगितलं की शिवमहापुराण कथा ऐकल्यानंतर मला मुलगा झाला, मी प्रेग्नेंट झाले. कथा ऐकून मुलगा झाला हा त्या महिलेचा श्रद्धेचा विषय आहे. पण ज्योतिताईनं तोच विषय विज्ञानाशी जोडला. पण ताई, कारण त्या महिलेनं त्या ठिकाणी कथेमध्ये येऊन सांगितलं की कथा ऐकल्यानंतर मला मुलगा झाला. कथा ऐकल्यानंतर त्या महिलेची भगवान शिवावर, पंडित मिश्राजींवर दृढ अशा प्रकारची श्रद्धा निर्माण झाली. कारण तिला मुलगा झाला ही त्या महिलेला शिवमहापुराण कथेची आणि भगवान शिवाची कृपा वाटली, म्हणून त्या ठिकाणी तिनं येऊन त्या ठिकाणी पंडित मिश्राजींना पत्राच्या द्वारे हे त्या ठिकाणी श्रद्धापूर्वक त्या ठिकाणी कळवलं. पण ज्योतिताईनं तेच वाक्य घेतलं आणि त्याच वाक्याला विज्ञानाशी निगडीत जोडून टाकलं. आणि ज्योतिताईनं पंडित मिश्राजींवर अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावर टीका केली. त्यातीलच एक विषय आहे की पंडित मिश्राजींना सांगितलं की घरामध्ये रुद्राक्ष ठेवल्यानंतर आपोआप तुमच्या घरामध्ये पैसा येतो. रुद्राक्ष घरामध्ये ठेवणं हा ज्या त्या भगवान शिवाच्या भक्ताचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि रुद्राक्ष घरामध्ये ठेवणं ही श्रद्धा आहे. कारण श्रद्धापूर्वक जर एखादी शिवाची म्हणा कुठल्याही भगवंताची वस्तू जर आपल्या घरामध्ये ठेवली तर आपली त्या गोष्टीवर, त्या वस्तूवर श्रद्धा राहते आणि त्या श्रद्धेमुळं माणूस व्यसन करत नाही, त्यामुळं माणूस वाईट वागत नाही. आणि ज्योतिताईनं सांगितलं की कष्टाशिवाय कुठलाही पर्याय नाही पैसा येण्याकरता, अगदी योग्य आहे. पण जर आपण आपली श्रद्धा असेल, त्या श्रद्धापूर्वक जर आपण घरामध्ये काम केलं, व्यवसाय केला तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये भरभराटी येऊ शकते. आणि तोच प्रत्येक व्यक्तीच्या त्या रुद्राक्ष घरामध्ये ठेवणाऱ्या व्यक्तीची श्रद्धा रुद्राक्षावर असल्यामुळं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि श्रद्धेचा प्रश्न आहे. आणि लोकांच्या अशा प्रकारच्या श्रद्धेच्या आणि भगवंतावर भक्तीच्या प्रेमाच्या भावनांना विज्ञानाशी आणि कुठल्या तरी प्रकारची टीका करून जोडणं हे योग्य नाही. आणि ज्योतिताईनं अनेक अशा प्रकारची एक टीका केली की पंडित मिश्राजी हे कथेकरता बावन्न ते पन्नास लाखापर्यंत मानधन घेतात. पण ज्योतिताई, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की तुम्ही तुमचं कीर्तन फुकट करता का? कारण ज्योतिताई, मानधन घेणं ही आज काळाची गरज आहे. कारण आज कथेच्या ठिकाणावर जाण्याकरता गाडीचा खर्च आहे, इंधनाचा खर्च आहे किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवस्थापन आहे. तुम्ही कुबेरेश्वर धाम या ठिकाणी जा, त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकरता चोवीस तास अन्नदानाची सेवा उपलब्ध आहे, राहण्याची, खाण्याची अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. मग हे कशातून होतं? त्या ठिकाणी कुबेरेश्वर धाम या ठिकाणी हजारो भाविकांची, गोरगरिबांची सेवा होते, त्या ठिकाणी सर्वांना अन्नदान मिळतं. हे कशातून होतं? कथेच्या माध्यमातून, कथेच्या मानधनातूनच होतं ना. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं की त्यांची लाईव्ह कथा लोक पाहतात आणि त्यामुळे चॅनलची देखील टी आर पी वाढते, त्यातून देखील मानधन मिळतं आणि त्या युट्यूब चॅनलचे मालक, त्या चॅनलचे मालक देखील पंडित मिश्राच आहेत, त्याचा पैसा देखील त्यांनाच जातो. अहो मिळू द्या ना पैसा, तो मिळालेला पैसा ते त्या ठिकाणी वाईट कामात तर घालत नाहीत ना. त्या कुबेरेश्वर धाम त्या ठिकाणी अन्नदानाकरता घालतात, भक्ती निवासाकरता घालतात. आणि तुम्ही पूर्णपणे माहिती न घेता अशा प्रकारच्या महात्म्यावर, अशा प्रकारच्या लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या गुरुवर्यांवर टीका करता, ही कुठंतरी तुमचा कमीपणा आहे आणि कुठंतरी तुमची बुद्धीचा दोष आहे. ताई, बीड जिल्ह्यामध्ये चाकरवाडी या ठिकाणी या तीर्थक्षेत्रावर पंडित मिश्राजींची कथा सुरू आहे आणि बीड जिल्ह्यात देखील अनेक महंत आहेत, अनेक साधू संत आहेत, अनेक कीर्तनकार आहेत. त्यांना का बरं पंडित मिश्राजींचे हे चुकीचे दोष दिसत नाहीत? त्यांना का टीका करू वाटत नाही? ते पूर्णपणे विचार करतात, कथा ऐकतात, त्यांची देखील श्रद्धा पंडित मिश्राजींवर आहे. कुठल्या तरी महान साधूची टीका करणं आणि प्रसिद्ध होणं हा दुसऱ्याचा हेतू नाही. आणि तुम्ही व्हिडिओ बनवल्यानंतर हा व्हिडिओ पाहून मी तुमच्यावर तुम्हाला प्रत्युत्तर दिलं, हा माझा राग नाही. कारण तुम्ही पंडित मिश्रा सारख्या महान साधूवर टीका का करता? कारण आधीच ते लाखो भक्तांच्या हृदयांमध्ये बसलेले आहेत, लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे आणि तुमच्यासारख्या एखाद्या व्यक्तीनं टीका करून त्यांच्याबद्दलची श्रद्धा कुठल्याही भाविकांच्या मनातून कमी होणार नाही. मी देखील भगवान शिवाचा भक्त आहे, त्यामुळं माझं कर्तव्य आहे की लोकांचं, भगवान शिवाच्या भक्तांच्या श्रद्धेचा अपमान झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या व्यक्तीनं टीका केली त्याला प्रतिउत्तर देणं. आणि ज्योतिताई, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कुठल्या तरी साधू संताची, साधू महात्म्याची टीका करून आपल्या तुम्ही स्वतःच्या चॅनलची टी आर पी वाढवू नका आणि लोकांच्या भावनेशी खेळू नका, कुठल्याही लोकांच्या श्रद्धेशी खेळू नका आणि त्यांच्या श्रद्धेचा, त्यांच्या भावनेचा अपमान करू नका. त्या ज्योतिताईनं पंडित मिश्राजींची कशा प्रकारे टीका केलेली आहे आणि तिचं काय वक्तव्य आहे तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पहा आणि त्या व्यक्तीला, त्या महिलेला नक्की प्रतिउत्तर द्या. कारण अशा प्रकारच्या लोकांना प्रतिउत्तर देणं ही काळाची गरज आहे. कारण अशा लोकांनी साधू संतांविषयी, भगवंताविषयी टीका केली तर त्यांना लगेच प्रतिउत्तर देणं हे आपलं कर्तव्य आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.